नमस्कार मित्रांनो, आज आहे सात मे दोन हजार चोवीस. मित्रांनो, आजपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा मान्सून पूर्व पावसाला सुरुवात होणार आहे. भरपूर ठिकाणी मित्रांनो गारांचा पाऊस होणार आहे. विजांच्या कडकडाटासह या पावसाची शक्यता पुढील पाच ते सात दिवस या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे व आठ मेला देखील राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पाऊस असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही कोणत्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय ते लोकेशन आपल्याला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे आपण त्या लोकेशनला पावसाची शक्यता आहे का नाही ते आपण रिप्लायमध्ये नक्की सांगत असतो. त्यामुळे तुम्ही आत्ताच कमेंट करा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे ते आपण पाहणार आहोत. जर आपण बघू शकता मुंबई, पालघर, नाशिक, पुणे या भागामध्ये आज दुपारनंतर व रात्री पावसाची शक्यता आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळते. रत्नागिरी, दापोली म्हणजेच एकंदरीत कोकणपट्टीपासून या ठिकाणी पावसाला सुरुवात होताना आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो मराठवाडा व विदर्भामध्ये देखील आज हवामान ढगाळ पाहायला मिळेल दुपारनंतर व मध्यरात्री, परंतु या ठिकाणी पावसाची शक्यता आज कमी पाहायला मिळते. तसं जर आपण पाहिलं तर आठ मे पासून मराठवाडा व विदर्भामध्ये देखील आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. नागपूर, चंद्रपूर, अकोला, नांदेड तसेच छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये संपूर्ण आठ मेच्या दुपारनंतर आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते. पावसाचं वातावरण तयार होताना या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी अकोला, अमरावती या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आठ मेला दुपारनंतर होऊ शकतो. तसेच बीड, लातूर, नांदेड या भागामध्ये देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे आठ तारखेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये देखील आपल्याला आठ तारखेला हवामान ढगाळ पाहायला मिळते व पावसाचं वातावरण या ठिकाणी देखील तयार होताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो नऊ, दहा व अकरा मेचा हवामान अंदाज आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला आत्ताच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.